नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BasicMathsMarathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण इयत्ता पाचवीचं गणित आणि त्याचं सोळावं प्रकरण बीजगणिताची पूर्वतयारी आणि उदाहरण संग्रह छप्पन. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न काय आहे? उदाहरण संग्रह छप्पन मधला पहिला प्रश्न काय दिलेले आहे? कोणतीही संख्या यासाठी अक्षर वापरून पुढील गुणधर्म थोडक्यात लिहा. तर बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, तर कोणतीही संख्येत शून्य ही संख्या मिळवून येणारी बेरीज त्या संख्येएवढीच असते. हा गुणधर्म आपल्याला कोणताही अक्षर वापरून काय करायचं आहे, सोडवायचं आहे. तर बघा काय दिलेलं आहे, कोणतीही संख्येत शून्य ही संख्या मिळवून येणारी बेरीज त्या संख्येएवढीच असते. हा गुणधर्म आपल्याला काय करायचा आहे, तर लिहायचा आहे कोणताही अक्षर वापरून. तर कोणतीही संख्या दर्शवण्यासाठी आपण काय लिहू, कोणतीही कोणतीही संख्या दर्शवण्यासाठी कोणतीही संख्या दर्शवण्यासाठी की नाही आपण काय घेऊ, x वापरू. काय, x उपयोग उपयोग करू, के चा उपयोग करू. म्हणून का होणार आहे ती के सॉरी केच आठवतोय, x अधिक शून्य बरोबर का होणार आहे, तर xच होणार आहे. का, कारण की ती कोणतीही संख्या दर्शवण्यासाठी आपण काय वापरलाय, तर x चा उपयोग करू, तेव्हा x अधिक शून्य केला. काय, कोणत्याही संख्येत शून्य ही संख्या मिळवून येणारी बेरीज त्या संख्येएवढीच असते. तर काय, कोणतीही संख्या आपण x मानली, त्याच्यात शून्य अधिक केला तरी आपल्याला काय भेटते, तीच संख्या म्हणजे xच भेटते. हा काय झाला पहिला गुणधर्म. उदाहरण संग्रह छप्पन मधला पहिल्यामधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार आणि त्या संख्यांचा क्रम बदलून केलेला गुणाकार हे समान असतात. तर बघा, कोणत्याही दोन संख्या, तर मागे घेतलं तसंच आपण घेऊ, कोणत्याही दोन संख्या दोन संख्यांसाठी आपण लिहू, दोन संख्यांसाठी x आणि y ह्या अक्षरांचा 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 उपयोग करू. जर अक्षरांचा आपण उपयोग उपयोग केला कोणता, x आणि वायचा, तर म्हणून ते काय होणार आहे, तर x गुणिले वाय केलं तरी ते वाय गुणिले x इतकंच राहणार आहे. जरी x गुणिले वाय केला तरी पण वाय गुणिले x जितकं भेटेल तितकंच आपल्याला भेटणार आहे. उदाहरण संग्रह छप्पन मधल्या पहिला मधला तिसरा प्रश्न काय, कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार शून्य असतो. तर बघा इथे जसं आपण कोणतीही संख्या कोणतीही संख्या म्हणून कोणतीही संख्या म्हणून आपण काय मानू, तर के मानू. के मानू म्हणजेच केचा उपयोग करू, केचा केचा उपयोग करू. केचा उपयोग केला तर आपल्याला काय भेटेल, काय सांगितलं, कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार म्हणजेच के गुणिले शून्य केला तरी आपल्याला उत्तर काय भेटणार आहे, शून्यच भेटणार आहे. तर असे हे ते जे तीन गुणधर्म होते त्यांचा आपण असं कोणताही अक्षर वापरून आपण ते गुणधर्म पडताळले आहेत. उदाहरण संग्रह छप्पन मधला दुसरा प्रश्न काय दिलेला, अक्षर वापरून लिहिलेले गुणधर्म शब्दात लिहा. तर अक्षर पहिलं जसं की एम वजा शून्य बरोबर एम, तर हे काय आहे त्याचा आपल्याला लिहायचं आहे कसा शब्दात. जसं आपण पहिल्याच्या शब्दाचे अक्षर वापरून लिहिलेलं होतं तर आता अक्षर वापरून दिलेले आहेत ते आपल्याला शब्दातले आहेत. तर कोणत्याही संख्येतून काय लिहिलेलं आहे, पहिल्याचं मी लिहितोय. पहिलं काय आहे आपलं, एम वजा शून्य बरोबर किती दिलं आहे, एम. तर कोणतीही संख्येतून कोणत्याही संख्येतून कोणत्याही कोणत्याही संख्येतून शून्य वजा केले वजा केले तर तर तीच संख्या मिळते. हे आहे आपलं पहिल्याचं अक्षर वापरून लिहिलेले गुणधर्म शब्दात लिहितोय आपण. हेच कशात लिहिलं, शब्दात लिहिलं. तर दुसरा कोणता दिलाय गुणधर्म, एन भागिले एक बरोबर किती असतो, तर एन असतो. तर ह्याचा आपल्याला शब्दात कसं लिहिता येईल, तर कोणतीही कोणत्याही कोणत्याही संख्येतून आता संख्येतून थोडीच लिहिणार आहेत आपण, आपण काय लिहू, संख्येला भागतोय आपण, म्हणून कोणत्याही संख्येला एकने भागले असता भागाकार, कोणत्याही संख्येला एकने भागले असता भागाकार त्या संख्ये एवढाच येतो असं आपण लिहू शकतो. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह छप्पन आणि इयत्ता पाचवीच्या गणितमधला शेवटचा जो उदाहरण संग्रह आहे तो सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.